नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी आता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे अकबर बिरबलाच्या मजेदार गोष्टी. या पुस्तकाची किंमत आहे पन्नास रुपये. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. एके दिवशी बादशहाने अकबराने अकबर अकबर केव्हाही कोणालाही कोणताही प्रश्न विचारायचा आणि त्यांना त्यांना कोणताही प्रश्न विचारून त्यांना कोणत्याही प्रश्नात अडकून द्यायचा आणि त्यांना तो प्रश्न प पटकन स स सांगायला हवा आणि नाहीतर त्यांना पनिशमेंट ते करत होते. आणि आणि त्यांनी एके दिवशी असा एक प्रश्न विचारला. त्यांनी एके दिवशी एका एका हुजुराची चांगलीच एक फजिती केली होती. कारण की एके दिवशी एके दिवशी एक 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 हुजूर त्यांनी नवीन नवीन घेतला होता आणि त्या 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 हुजुराला माहीत नव्हते जिथलचे काय नियम आहेत. तर एके दिवशी एके दिव एके दिवशी अकबर झोपले होते आणि झोपले होते तर ते तर हुजुऱ्या हुजुऱ्या तिथेच थांबला होता आणि अकबर क अकबर उठल्यावर म्हणाले की म्हणाले, हुजुरा जा जा घेऊन ये, हुजुरा जा घेऊन ये असे म्हणाले. तर हुजुऱ्याला काहीच कळाले नाही आणि हुजुऱ्या तिथेच उभा राहिला आणि विचार करत बसला होता. तर तिथे त्याला उभे पाहून क क तिथे त्या त्याला उभे पाहून अकबर म्हणाला, तिथे काय करतो, जा ना घेऊन ये असे म्हणाला आणि पळ जा पटकन घेऊन ये असे म्हणाला. आणि हुजुऱ्या तेव्हा पण विचार करत तिथून निघून गेला. मग त्याला वाटले काय आणायला सांगितले मला, जा घेऊन ये असे म्हणाले. तर तो तर तो बादशहा क बिरबलाकडे गेला. बिरबलाने त्याला सांगितले, तुला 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 क अकबराने काय सांगितले होते पहिल्यापासून, त्याने काय काय केले ते मला सर्व सांग, मग मी तुला तो ते सर्व सांगतो. तर त्याने हुजुऱ्याने थोडा विचार केला आणि म्हणाला, हुजुऱ्याने हुजुऱ्याने थोडा विचार केला आणि म्हणाला, अकबर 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 उठून अकबर उठून पलंगावर बसला आणि म्हणाला उठून बसला आणि
नाही, आज कशी होते ते डीबीटीची पावती एक लागायली.
हो साहेब, मोरे सर लय नियमावर बोट ठेवा लागले.
तोंडाकडे आरशात आरशात
हां हां
त्यांनी सांगितलं गणवेशाच्या बाबतीत काही सूचना नाही मिळाली म्हणे,
तोंडाकडे पाहिले आणि दाढीवरून हात फिरव
हां
तर सूचना तुम्ही काढा.
गालाकडे
सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार, शनिवार
गा गालाकडे चोळत म्हणाला
हां
सर्व कर्मचाऱ्यांनी शालेय गणवेशामध्ये यायचं.
की जा घेऊन ये.
आत्ता दोन मिनिटात.
गालाकडे चोळत म्हणाला की जा
हो,
सोमवार, मंगळवार
घेऊन ये. तर असे अस
सोमवार, मंगळवार,
आणि
अस असे हुजुराने
बुधवार, गुरुवार सूट, शुक्रवार, शनिवार.
शुक्रवार, शनिवार
हो, चार दिवस
बिरबलाला सांगितले.
शालेय
गणवेशामध्ये यायचं.
तर
गणवेशामध्ये.
हो, शालेय.
बिरबलाला तेव्हाच कळाले की अकबराने गालाकडे गालावरून हा हात चोळला म्हणजे त्यांना न्हावी पाहिजे.
ही पावती पाठवू.
तर तर ते बिरबल म्हणाले हुजुराला, हुजुरा जा, तू पळत जा आणि पळत जा आणि पळत जा आणि न्हावीला घेऊन ये. तर हुजुरा पळत गेला आणि न्हावीला घेऊन आला.
आणि sir.
Thank you.